चतुर्थ हिंद केसरी सोन्या पळतोय मैदानाच्या आतमध्ये. अटीतटीची लढत आहे. अरे अरे, उजवीला आपल्याला पाहायला मिळतोय सर्जाय आणि सर्जा सोबत रणजीतची गाडी आहे. अटीतटीची लढत आहे. जिगरबाज बैल, त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी.
आपले रणजित बंधू आलेले आहेत आपल्यासोबत आता जाण्यासाठी बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. ऊन कसं आहे?
जाम ऊन आहे, चल.
सुरुवात कशी झाली? आपला युट्यूबचा चॅनल ओपन केला आहे.
मस्त वाटतंय, चांगला रिस्पॉन्स आहे.
चॅनलवर काय काय असते आपले व्ह्युअर्स?
फक्त आगरी कोली फूड, आगरी कोली रेसिपी आणि आपला नॉनव्हेज, आपला आगरी कोली पद्धतीचे सर्व, म्हणजे आपण काय खातो, कसं बनवतो वगैरे सर्व, काय काय मच्छी नेतो, पनवेल मार्केटचा मच्छी मार्केट किंवा मुंबईचा फिश मार्केट, सर्व आपण एक्सप्लोर करणार हळूहळू.
सो आणि चॅनलचं नाव काय ठेवलं आहे?
आगरी कोली जीत.
काय एकच नंबर. आपल्या भावाने आता नवीनच चॅनल ओपन केलेलं आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे आगरी कोली जीत. नक्कीच एकदा चॅनलला व्हिजिट करा, चॅनलवरच्या सर्व व्हिडिओ पहा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रोत्साहन द्या. आणि नवीन नवीन आणखी व्हिडिओ बघायला भेटतील. आता दोनच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण चांगला पब्लिकचा रिस्पॉन्स आहे. सो तुम्ही बघितला नसेल तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा. आणि आता चला जाऊया आपल्या
बैलगाड्या शर्यतीला. तर सम्याने बघा मला ती एवढ्या उन्हात चालवलंय, अजून लग्न नाही झाला, कोण पोर देईल का मला काला झाला तर, <laughs> नाहीतर बिन लग्नातच राहायचो.
या यंदा कर्तव्य आहे, पुढच्या शिमग्याला नक्की नारळ टाकीन तो ओले. गाड्याच गाड्या, नुसत्या गाड्याच गाड्या. शर्तींसाठी क्राऊड बघा पब्लिकचा, फुल गाड्या आलेल्या आहेत. पार्किंग बघा, वरती बांधा बिंदावर पार्किंग केलेले आहे. बैलगाडा क्षेत्रातील एक प्रसिद्ध बैलगाडा मालक आपला विगरचा टायगर कैलासवासी पंढरीनाथ शेठ फडके यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यांच्याच स्मरणार्थ आज owle गावामध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचा सामना आयोजित केलेला आहे. तर आपण या मैदानामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत रणजितदादा पवार. यांच्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा.
तर आज सर्व बैलांच्या वरती तुम्हाला 10-10 नंबर दिसेल. बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष कैलासवासी श्री पंढरीनाथ शेठ फडके यांच्या स्मरणार्थ सर्वांनी त्यांना श्रद्धांजली वाहिले. आपले बैलगाडा क्षेत्रातील सर्वांचे आवडते नावाजलेले बैलगाडा मालक श्री कैलासवासी पंढरीनाथ शेठ फडके यांचा 10-10 नंबर. लाखोंचा जनसमुदाय तुम्ही बघू शकता इथे पंढरीनाथ शेठ फडके यांना श्रद्धांजली व्हायला इथे लाखोंचा जनसमुदाय जमलेला आहे. प्रचंड तुम्हाला बैलगाडा क्षेत्रातील चाहत्यांचा आज तुम्हाला इथे जल्लोष बघायला भेटणार आहे, कारण इथे भरपूर दिवसांनी इथे अड्डा झालेला आहे आणि स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांना श्रद्धांजली व्हायला त्यांच्या स्मरणार्थ आज इथे बैलगाडा अड्डा भरवलेला आहे. प्रसिद्ध बैल योगी रायबा.
बघा, ही बिंजोरची महत्वपूर्ण आपल्याला गाडी पाहायला मिळेल. द्या जरा लक्ष द्या. पाठीमध्ये उभा असलेले प्रेक्षक आपलं काम नाही पाठीमध्ये. वळवा गाड्या. अरे अरे, उजवीला आपल्याला पाहायला मिळतोय सर्जाय आणि सर्जा सोबत अंजीतची गाडी आहे. अटी तटीची लढत आहे. शिगर मास बोले त्याच्यावरती बसणारा मर्दानी शोधले.
आणि बकासूरनी याच मैदानात मागच्या वर्षी मोठी गाडी केली होती आणि त्याला पराभूत केला म्हणून आम्हाला आज खूप आनंद आहे.
या वर्षी आणि पुढच्या फ्युचर मध्ये यांना असाच गुलाल मिळत राहू दे.
बकासूर बैल हा असा आहे की त्याला जो हरवणार ना बैल, तो बैल उजेडात येतो. असा हा आपला बकासूर. बकासूरची ख्याती भली मोठी आहे.
बकासूरला त्याच्या पुढच्या वाटचालीत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हारजीत होत असते.
बैलगाडा प्रेमींसाठी एक खुशखबर आणि आनंदाची बातमी, लवकरच आपल्याला मथुर आणि बकासूर हे सोबत पालताना दिसणार आहेत. महबूब आणि मथुर बघू शकता चाललेला आहे फेऱ्यासाठी. आज त्यांना जोड झाले नाही, त्यामुळं आज त्यांचा फेरा असणार आहे. आपल्या राहुल दादाचा मथुर आणि महबूब.
owle बैलगाडा अड्ड्यामध्ये आता आम्ही फिरत असताना आम्हाला भेटले बैलगाडा प्रेमी. तर हे अहमदनगरवरून आलेत तिघे पण बिंजोडचे आपले बैलगाडा बघायला. तर तुम्हाला कसं वाटलं इकडचं मुंबईचं बैलगाडा बिंजोड क्षेत्र?
होय, छान आहे बिनजोडचं क्षेत्र खूप, पण इथं म्हणजे एक तकलीफ पण आहे, जशी आपल्याला म्हणजे लोकांना तकलीफ पण होते इथं असं.
कुठून पण येतात बैल, त्यामुळे जरा जीव जपायला लागतो.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. आणि इथं आणि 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 त्यातल्या त्यात मुंबईचं पब्लिक असं आहे का, हे ऐकत नाही कुणाला.
तुमची नजर तुम्ही चारी चारी बाजूला पाहिजे. तर ताई तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटलं.
तुमचा आवडता बैल कोणता आहे?
बकासूर.
बकासूर. ओके. आणि दादा तुमचा आवडता बैल? बकासूर. तर बघा, तर बकासूर प्रेमी आहेत. आज सर्व नाराज झालेत बकासूर प्रेमी, कारण बकासूरचा आज पराभव झालेला आहे. तर मला तर वाटतंय का पुढच्या अड्ड्यात त्याला विजय मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला परत भेटू. चलो ताई. कैलासवासी पंढरीनाथ शेठ फडके यांचे जिगरी मित्र म्हणून आपले सोनारपाड्याचे जयेश शेठ पाटील यांची ख्याती आहे. तर त्यांनी त्यांच्या बैलावर लिहिले बघा, मिस you आप्पा. तर सर्वच बैलगाडा प्रेमी त्यांना मिस करतायत. जसे जयेश दादा मिस करतायत तसेच आपण सर्व मिस करतायत. आणि प्रत्येक बैलाच्या अंगावर तुम्हाला 10-10 नाव दिसेल, 10-10 सरकार. उरण जांभूलपाड्याची बैलजोडी जिंकलेली आहे. तर त्या प्रसिद्ध बैल त्यांच्या सोबत आहेत. आणि तर दादा तुमचं नाव काय
माझं नाव तुळशीदास श्याम पाटील, जांभूळपाडा.
आणि तुमच्या बैलांची नावं काय आहेत
आणि माझ्या बैलांचे नाव, त्याचं नाव आहे महाकाल आणि याचं नाव आहे सैतान.
आणि कोणासोबत होती?
कोणासोबत ते आपले ते साईडची जोडी होती.
मोहपे. तर मग कशी झाली शर्यत?
शर्यत चांगली झाली, मस्त झाली.
आणि किती अंतराने मारली वगैरे?
2-4 उऱ्यांनी आली पुढं. ती पण पळणारी जोडी होती आणि आपली पण जाकीने पण आमचे हां
जॅकीने आमच्या कमाल केली, पुढे येऊन जोडी काढली त्यांनी.
तर तुम्हाला कशी वाटली आजची शर्यत आणि आजचं आयोजन कसं वाटतंय?
आयोजन चांगलं आहे. माझी मंडळी आहे, मुलं गावातली जांभूळपाड्याची, यांचा आशीर्वाद पण माझ्या पाठीशी आहे आणि माझ्या आमचा जांभूळपाडचा जे हनुमान प्रसन्न त्या तो पण आशीर्वाद आमचा आहे. बस दुसरा सगळ्यांचा आशीर्वाद.
तर बघू शकता पूर्ण जांभूलपाडाचे सर्व युवा आलेले आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायला आणि हेच त्यांचा सर्वांचा आशीर्वाद लाभला आणि यांना आज गुलाल मिळाला आहे. तर या 2024 मध्ये यांना असेच पुढे गुलाल मिळत राहो हीच एकविरा चरणी प्रार्थना.
एकवीरा माते की एकवीरा माते की एक मुलाखत घ्या ना आमची.
जय, जय. कुठली घेतली? दादा सरकार जिकडे तिकडे बघा आज दादा सरकार. नेहमी छोटा सोन्याची गाडी हाकलणारे आपले कुणाल ड्रायव्हर, त्यांची आपण मागे मुलाखत घेतली होती गेल्या वर्षी 2023 मध्ये. तर त्यांनी आज गुलाल मिळून दिलाय.
आमचा रामा आणि हा पुष्पा एक आहे आता शैलेश शेठ टकले कौसा यांच्या गावचा रामा शेठ आणि कर्जत कुटुंबे नारायण दामसे यांचा पुष्पा बैल.
कोणत्या गावातले आहेत? ची कोणासोबत होता तुमचा जोड?
आजचा जोर गोलिवलीचा चिक्या आणि खुटारीचा मथुर.
तर मग कशी झाली शर्यत?
अटीतटीची झाली, त्याच्यात आपल्याला विजय मिळाला.
तर मग ही शर्यत तुमच्या लक्षात राहणार, सर्व बैलांच्या वरती आज दादा सरकारचं नाव लिहिलंय.
लक्षात राहणार.
आपले स्वर्गीय पंढरशेठ फडके यांना आदरांजली वाहत. तुम्हाला आपण विषयी काय दोन शब्द सांगाल?
आपा हे चांगले व्यक्तिमत्व होते आणि मी त्यांना मामा म्हणून बोलायचो आणि माझे एकदम जिवलग म्हणजे जिवलग होते, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
तर यांना अशीच पुढे गुलाल मिळत राहो हीच एकविरा चरणी प्रार्थना.
माझ्या.
पंढरी शेठला आमची एक भावपूर्व श्रद्धांजली.
मित्रांनो, लहान मुलीचा जल्लोष बघू शकता किती आनंदी आहे. त्यांची आताच बैलजोडी विजय झालेली आहे. तर लहान मुलीचा आनंद गगनात मावेना.
अटीतटीची लढत सुरू झाली. पुन्हा बघा कसा दूरला होतो मैदानाच्या आतमध्ये. काटा खेळ लढत आहे. जिगरबाज बैल आहे, त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत हे दोन गटांमध्ये लढत झाली. ड्रायव्हर अगोदर गाडी आवर मित्रा. डावी साईड धन्यवाद.
निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं ओवले गाव आणि इथल्या नदीपात्राच्या जवळ गाड्या कशा पार्क केल्यात बघा, कसा नैसर्गिक वातावरण आहे.
बघा पायथ्यावर पुन्हा गाड्याचं लक्ष द्या. सावध राहा प्रेक्षकांनी समोरच्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. बघा कसा धुरला उडतोय. रविदास शेठ नाईक आपलं हार्दिक स्वागत आहे. आज जरा बरं वाटतंय. डावी साईड बघा कृष्णा आणि बलमाय संदीपभाई मालिक भोपरकरांचा आणि समोर आपल्याला पाहायला मिळेल गुड्डू शेठ पटेल तलोजकरांचा विमान आहे आणि नंदला शेठ पोंगाजी यांचा वादळ आहे. सुंदर गाडी पाहायला मिळेल. सेलिब्रेशन आपल्याला अजिबात करायचं नाहीये. जे पंढरी शेठ फडके साहेबांनी शिकवलं तेच आपल्याला करायचंय. एक जण कोणतरी जिंकणार आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. अटीतटीची लढत आहे. विमान आणि विमान सोबत बादल पोहतोय आणि बलवानी कृष्णाची गाडी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, अटीतटीची लढत आहे. बघा कसा धुरला होतोय मैदानाच्या आतमध्ये. अरुण ड्रायव्हर चिंचोलीकर आणि पैलवान बाबू ड्रायव्हर नावडेकर. सुंदर लढत झाली. नंदना शेठ मुंगाचे आपलं अभिनंदन आहे. स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर यांच्या स्पर्धात आणि तसेच आमचे शरदगड बोसाटणे यांची गाडी विजय झाल्याबद्दल गुरुदादा पाटील उसाटणेकर यांच्याकडनं दोन्ही समालोचनकर्त्यांसाठी 500 रुपये त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. पायथ्यावरनं पुन्हा गाडी बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरून. लक्ष द्या समोरचे प्रेक्षक, सावध राहा. संध्याकाळची वेळ दादांनो, मागे राहा, काळजी घ्या आपली. डावी साईड धन्यवाद. निर्वाज वर्चस्व. मागून गाडी येते बघा, जरा लक्ष द्या, सावध राहा प्रेक्षकांवर, नम्रतेची विनंती आहे. वा मागे वा, संध्याकाळची वेळ आहे दादांनो. सुंदर गाडी, आजच्या ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरची चलाकी बघा. उजवी साईड धन्यवाद. चतुर्थ हिंद केसरी सोन्या पळतोय मैदानाच्या आतमध्ये. अटीतटीची लढत आहे. जिगरबाज पहिले त्याच्यावरती बसणारा मर्दानी चौकी आहे. निर्वाज वर्चस्व अजूनही धमाके. बिंजोच्या प्रेक्षक शर्तीमध्ये गावदेवी प्रसन्न.
चतुर्थ हिंदकेसरी सोन्या व्हाईट गोल्ड.
श्रीमंत असो,
आज दादा सरकार, आज सगळ्या बैलांना दादा सरकार दिसतंय.
सोन्या बैलाचे मला आपलं पुन्हा अभिनंदन आहे. JNPT express Shri रतनची गाडी विजय झाल्याबद्दल त्यांच्याकडनं पुन्हा एकदा पाचशे पाचशे धन्यवाद आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
sonya 5050 आज कैलासवासी पंढरीनाथ शेठ फडके यांना आदरांजली वाहत त्यांच्या बैलावर आज 50-50 न लिहिता दादा सरकार लिहिलेले.
बैलगाडा शर्यती बंद झालेल्या आहेत. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच भन्नाट व्हिडिओसोबत. Tata bye bye, take care, see you then. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.